आगामी लोकसभा पंचवार्षिक निवडणूक 2024 जाहीर झालेली असून प्रत्येक लोकसभा मतदारसंघात प्रत्येक राजकीय पक्ष आपला योग्य आणि मजबूत उमेदवार देत आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुका दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून माजी खासदार मंत्री BHARTIPAWAR यांना भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. संपूर्ण दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा पदाधिकारी आणि कार्यकर्ते दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील स्वच्छ, कार्यशील आणि उच्च शिक्षित नाशिक जिल्ह्याला केंद्रीय मंत्रिपद मिळवून केंद्रामध्ये नाशिक जिल्ह्याला एक नवीन ओळख निर्माण करून दिली. असं असतानाही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या एका पदाधिकाऱ्याने आपला वैयक्तिक स्वार्थ पूर्ण न झाल्यामुळे आपल्या पदाचा राजीनामा देत माजी मंत्री BHARTIPAWAR यांच्यावर गंभीर आरोप केले होते. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांनी आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार BHARTIPAWAR यांचे समर्थन करत आपला पाठिंबा आणि सहकार्य नेहमीच दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या भाग्यविधाता BHARTIPAWAR यांनाच असेल असं NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना प्रदेश क्रीडा संयोजक सचिव भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश राज्य विजय बनसोडे आणि भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष नाशिक जिल्हा सुनील पवार यांनी दिली.
जय श्रीराम. मी सुनील पवार, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष, दिंडोरी लोकसभा. भारतीताईंना जी उमेदवारी जाहीर झाली त्याचा युवा मोर्चा आणि BJPच्या पदाधिकाऱ्यांना सार्थ अभिमान आहे. सर्वात उच्च शिक्षित असं आजपर्यंतचं दिंडोरी लोकसभेला लाभलेलं हे उमेदवार आहे. काही लोकांनी, काही युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी ज्यांचा दिंडोरी लोकसभेशी पूर्ण असा काही संबंध नसताना ताईंवर टीका केली किंवा त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी काही चुकीचे मेसेज पसरवण्याचा प्रयत्न केला, त्याचा आम्ही 100% निषेध आणि खंडन करतो युवा मोर्चातर्फे. आणि ताईंना ह्यावेळेस मिनिमम 5 लाख वोटिंग प्लसने आम्ही निवडून आणायचा संकल्प करतो आणि हे 4 जूनला सगळ्यांना कळेलच ताई किती मताधिक्यांनी निवडून येतात. जय श्रीराम.
नमस्कार, मी विजय बनसोडे. माझ्याकडे सध्या भारतीय जनता युवा मोर्चा क्रीडा संयोजक ही जबाबदारी आहे. मागील काळात मी भारतीय जनता युवा मोर्चाचा सचिव होतो. 2019मध्ये भारतीताई पवार ह्या जेव्हा लोकसभेच्या उमेदवार होत्या त्यांच्याबरोबर पूर्ण लोकसभेमध्ये मी प्रवास केला होता आणि ताई कमीत कमी 2 लाख मतांनी निवडून आल्या होत्या. ह्या वर्षी त्यापेक्षाही अधिक मतांनी ताई निवडून येतील असा सगळा विश्वास युवा मोर्चाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आहे.
पण मागच्या वर्षी 2000 म्हणजे मागच्या कालखंडात 2019 मध्ये काही युवा मोर्चाचे पदाधिकारी काल त्यांची हकालपट्टी केली भारतीय जनता पार्टीमधून. तर ते असं म्हणताय का 2019 मध्ये आम्ही ताईंना निवडून आणण्यामध्ये आमचा हात होता. आता ते मागच्या कालखंडात तर आम्हाला कुठे दिसले पण नाही आणि कोणाबरोबर होते काय होते हे त्यांच्या मनाला माहिती आणि ते का बाहेर पडले हे त्यांचं कारण माहिती, कारण की त्यांची तेवढी पात्रता नसताना सुद्धा भारतीय जनता पार्टीने त्यांना मुख्य पद दिलं. त्या पदामध्ये त्यांनी गेल्या एक वर्षात काय काम केलं हे त्यांचा सोशल मीडिया तपासून घ्यावा असं मला वाटतं. मी कोणावर टीका नाही करत, पण भारतीय जनता युवा मोर्चाचं मेन घोषवाक्य असं आहे, त्याग तपस्या और बलिदान. म्हणजे काय, तर आम्ही सगळे जे युवा मोर्चाचे किंवा भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहोत, आम्ही 10-10, 15-15 वर्षापासून संघर्ष करतोय. कारण की आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान 2014 पासून ते आत्तापर्यंत कंटिन्यू भारतामध्ये विकासाचं राजकारण करताय आणि त्या विकासाच्या राजकारणाला आम्ही सगळे पाठिंबा देतो आणि आम्ही त्यांच्यासाठी सगळेजण अहोरात्र मेहनत करतोय. त्याच्याच खालोखाल त्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर भारतीताई पवार या खासदार असताना आणि आरोग्यमंत्री असताना त्यांनी पूर्ण मतदारसंघ हा पिंजून काढला. नवीन नवीन ठिकाणी वणी असेल, दिंडोरी असेल, कळवण असेल, या ठिकाणी त्यांनी हॉस्पिटल किंवा हॉस्पिटलमधली खाटांची संख्या वाढवण्यासाठी निधी आणला. अशा प्रकारे योग्य काम केलं. आता एखाद्या पदाधिकाऱ्याला आर्थिक विषयात त्यांनी मदत केली का नाही केली हे त्यांना माहिती, कारण की ताईंचं मेन लक्ष असं आहे का शेवटच्या माणसापर्यंत विकास घेऊन जाणे, कोणत्याही पदाधिकाऱ्याच्या विकासापर्यंत नाही, तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तर स्वतःचं महत्व वाढवण्यासाठी आणि स्वतःला काहीतरी राजकारणात चर्चेत येण्यासाठी काही लोकांनी काल चुकीच्या पद्धतीने ताईंवरती टीका केल्या. ह्या टीकांकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केलं पाहिजे. त्यासाठी युवा मोर्चा आज तुमच्या समोर आलेला आहे आणि भारतीय जनता युवा मोर्चा हा संघर्षासाठी प्रतीक आहे. तर संघर्ष हा पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही घेऊन जाणार आणि प्रत्येक युवकाला आम्ही याच्यामध्ये घेऊन येणार, लोकशाहीच्या मतदानामध्ये घेऊन येणार. आणि जे पण काही सदर माते फिरू चुकीच्या पद्धतीने ताईंवर टीका करतायत त्यांना रोख उत्तर आम्ही 20 मेला दिल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.